Pune मेट्रोतील सर्वात महत्त्वाचा टप्पा रविवारी सुरू झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हर्च्युअल पद्धतीने Pune मेट्रोच्या या टप्प्याचे उद्घाटन केले. त्यानंतर दुपारी चार वाजल्यापासून पुणेकरांचा शिवाजीनगर ते स्वारगेट प्रवास मेट्रोने सुरू झाला. मेट्रोच्या या प्रवासाचा सुखद अनुभव पहिल्याच दिवशी अनेक पुणेकरांनी घेतला. भव्य दिव्य अंडरग्राऊंड metro स्थानक, फुलांनी सजवले स्थानके, प्रवाशांचे होणारे स्वागत आणि सर्वात महत्त्वाचे पुण्यातील वाहतूक कोंडीत स्वारगेट ते शिवाजीनगर पोहोचण्यास लागलेला दहा मिनिटाचा वेळ. Pune मेट्रोतील शिवाजीनगर ते स्वारगेट मार्ग सुरू झाल्यामुळे दहा मिनिटात हा प्रवास होत आहे. आम्ही स्वारगेटवरून शिवाजीनगरात दहा मिनिटात पोहोचू असा स्वप्नातही विचार केला नव्हता, असे एका पुणेकरांनी सांगितले. स्वारगेट ते शिवाजीनगर रस्ते वाहतुकीने तीस ते पंचेचाळीस मिनिटांचा वेळ लागतो. पुण्यातील हा metro मार्ग अंडरग्राऊंड असल्यामुळे काही ठिकाणी मोबाईलची रेंज जात असल्याचा अनुभव काही प्रवाशांनी सांगितला. त्यामुळे या ठिकाणी वायफाय करायला हवा अशी सूचनाही केली. स्वारगेटहून मंडईत येणाऱ्या नागरिकांना आता शेअर रिक्षाच्या भाडेदरात मेट्रोने प्रवास करता येणार आहे. स्वारगेट ते मंडईसाठी केवळ दहा रुपये लागणार आहेत. स्वारगेटहून पिंपरीला अवघ्या तीस रुपयात प्रवास करता येणार आहे. पिंपरी ते चिंचवड आणि स्वारगेट metro गर्दीच्या वेळी दर सात मिनिटांनी तर कमी गर्दीच्या वेळी दहा मिनिटांनी metro उपलब्ध होणार आहे. Pune मेट्रोचे काम महामेट्रोने केले. महामेट्रोच्या पहिल्या टप्प्यात vanaz ते रामवाडी आणि पिंपरी चिंचवड ते स्वारगेट हे मार्ग होते. त्यांची कामे आता पूर्ण झालीत. या मार्गावरील काही स्टेशनची कामे अद्याप अपूर्ण असली तरी प्रवासी वाहतुकीत कुठलीही अडचण येणार नसल्याचे metro प्रशासनाने स्पष्ट केले.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वारगेट ते सिव्हिल कोर्ट या टप्प्याचं लोकार्पण आपण केलंय. स्वारगेट ते कात्रज याचं भूमिपूजन आपण केलंय. आता तेहतीस किलोमीटरची metro पुण्यामध्ये कार्यान्वित झालेली आहे. दोन हजार सोळा साली माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने ज्याचं काम आपण सुरू केलं, पहिला टप्पा रेकॉर्ड वेळेत आपण पूर्ण केला आणि आता ज्या स्वारगेट स्टेशनवर आपण आहोत हे एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. जमिनीच्या खाली सहा मजले खाली हे स्वारगेट स्टेशन या ठिकाणी आहे. सर्व प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशन मोड्सचं इंटिग्रेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देशातलं सर्वात मोठं आणि सर्वात चांगलं स्टेशन हे स्वारगेटचं स्टेशन आपण केलेलं आहे.